मित्रांनो, हा बघा एक रोप भेटला. मित्रांनो, सुपाऱ्या बघितल्या झाल्यात परत. त्या दाखवल्या मागे एकदा, त्या कमी होत्या, आता परत पावसात बघितलेल्या आहेत. एक नंबर. तर मित्रांनो, चिरडाची फुलं काय कामाची नसतात, फक्त ती शोसाठी म्हणजे अशी येतात आणि लगेच पडून जातात. गवत साफ का केले माहिती आहे की नाही ते वेली चढतात कलमांवर आणि कलमांना ते पालवी फुटत नाही. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सूरज या मराठी चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपले खूप दिवस व्हिडिओ आले नसतील, 2-3 आठवडे झाले असतील आले नसतील, कारण काही काही चांगलं कंटेंटच नाही भेटायचं बनवायला, म्हणून व्हिडिओज नाही केल्या. तर आता आलो आहे आपण आतमध्ये कलमाला, ते कलमांच्या इथं आलो आहे असंच फिरत फिरत. तर बघूया, आईने कलमं साफ केले दाखवतोय बघा. कशी कलमं साफ केली, त्या कलमांच्या बुंद्यातनं साफ केलं आहे, दाखवतो. आपल्या मागे काजू, काजू खाली बिया आहेत का बघूया. रुजलेली रोपं, बारकी बारकी रोपं. मित्रांनो, सुपाऱ्या बघितल्या झाल्यात परत. त्या दाखवल्या मागे एकदा, त्या कमी होत्या, आता परत पावसात बघितलेल्या आहेत. एक नंबर. आपण ह्यात 50 आणि ह्यात 100 लावलेल्या बघा, अर्ध्या काढून न्यायला यातल्या वरती बघा. अजून येत आहेत काय काय बघा, नाही बघा झालं तर. आणि इकडे असं सदाफुली, सुपारीची रोपं. मित्रांनो, हा बघा एक रोप भेटला. अजून इकडे शोधत होतो, असंच फिरत फिरत आतमध्ये आलो होतो. काय टाइमपास नव्हता, तिथं वरती घराच्या इथं बसलो होतो, असंच वरती इकडे आलो. बोलो खूप दिवस व्हिडिओ झाली नाही, खूप दिवस व्हिडिओ पण नव्हती, म्हणून असंच फिरत फिरत आलो इकडं आतमध्ये. तर बघूया अजून भेटला तर एक दोन, एकच आहे. चला दाखवतो कलमं कशी झाले ते. एक नंबर मस्त झालेत कलमं. उन्हाळ्यात थोडी कशी होती आणि आता पावसात कशी झाली दाखवतो. चला भेटू तिकडे. मित्रांनो, तुम्हाला बोलवले हे आहे चिरडा. तर चिरडा बघा फुलं कशी येतात, बघा, मस्त वाटतात पिंक पिंक कलरची. हे बहुतेक ठिकाणी सर्वीकडे तसे आहेत. हे बघा. आणि ह्यांनी कलमांच्या पण साफ केला, आईने साफ केला आहे.
कसं केलं आहे पूर्ण प्रत्येक प्रत्येक कलमाच्या बोंड्यात साफ केलं आहे. किती मस्त वाटते ते बघा. तर मित्रांनो, चिरडाची फुलं काय कामाची नसतात, फक्त ती शोसाठी म्हणजे अशी येतात आणि लगेच पडून जातात. तेव्हा काय काय पडायला लागले, असेच असतात ते रानातले रानटी फुलं आहेत. चिरडा, आमच्याकडे चिरडा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. हे आपण कलमांच्या दगडातून साफ केलं आहे, तिकडं पण आहे. ते बघा, खूप दिवसांनी व्हिडिओ नव्हती काय, तर बोलले आतमध्ये जाऊन कलमांचे दाखवूया कलमं कशी आहेत पावसात ना, ते मस्त झाले एक नंबर. आपण उन्हाळ्यात एक एक बरणी घालवतो प्रत्येकाला. आता नाही, आता बघा पाऊस पडतो, पावसात मस्त थोडा थोडा पडतोय बारीक बारीक पाऊस, जे जास्त नाही म्हणून आलो इकडे. मगाशी एक सर आली जोरात, मस्त झालेत, कसे भारी झाले सर्व कलम. गवत साफ का केले माहिती आहे की नाही, ते वेली चढतात कवर कलमांवर, आणि कलमांना ते पालवी फुटत नाही, त्यामुळे चांगले. त्यामुळे आत्ता म्हणून साफ केले. तेव्हा हे बघा दाखव कसे वेली येतात त्या. हे बघा अशा वेली चढतात, हे बघा चढल्यात नाही, अशा वेली चढतात, वेली उपकून टाकायच्या अशा किती पूर्ण पूर्ण वेटोला घालतात. चांदावडीची पानं, चांदावडीची पानं येते मित्रांनो. चला जाऊया. 2-3 दिवस व्हिडिओ, 2-3 आठवडे, 2-3 आठवड्यानंतर भेटतोय, 2-3 आठवडे व्हिडिओत नव्हते. चला ही छोटीशीच व्हिडिओ नंतर अजून दाखवतो. त्या साईडला पण कलमे आहेत, पण तिकडे खाली नको जायला, पूर्ण जंगल झालं आहे. इथे कसं वर कातल आहे ना, काला कातल, त्यामुळे फिरायला वाटत नाही काय. आणि खाली जंगल आहे तिकडं, एकदम झाडे एवढं ढोपरापर्यंत झाडे आले, पूर्ण गवत वरती झालं आहे, म्हणून जाते तिकडे. तिथलं वातावरण काय मला एक नंबर वाटतं आहे. हे बघा पूर्ण हिरवगार, आता पावसाचं पूर्ण हिरवगार होता. तर मित्रांनो, ही छोटीशी व्हिडिओ, ही व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. आपल्या चॅनलवर नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर बाय बाय, टाटा.